मध्ये बसून आपण चर्चा करू, कारण हा रस्ता आपल्याला खुला करायचा आहे. सर्वप्रथम मी आपल्या या मामाच्या गावाला जे काही प्रशिक्षणार्थी आलेले आहेत, ज्या तरुणी आहेत, जे तरुण आहेत, त्यांचं आमच्या सर्व नेतृत्वाकडून मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि तुमचं कौतुक करतो. कारण बाबा, जे आले नाहीत त्यांचं गाऱ्हाणं आपण यांच्या समोर मांडतो. मग यांना वाटतं आम्ही येऊन सुद्धा हे नाराजच आहेत, आम्ही आलो तर न आलेल्याची नाराजी आमच्या पुढे व्यक्त करतात, मग आलेल्याचं कौतुक कुठं आहे? तर आलेल्यांसाठी एकदा प्रचंड टाळ्या झाल्या पाहिजे. आणि दुसरी टाळी आपल्या या Nagar police station, Thane police station अंतर्गत जे नगर पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनचे भारत चौधरी साहेब वरिष्ठ पोलीस निरीक्षक आलेत का, आहेत का? त्यांना जरा बोलवा. त्यांच्याकडे आहे ते प्रशांत कदम, आपले या पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सन्माननीय भारत चौधरी साहेब. आणि या ठिकाणी ज्या उभा टाकल्यात ना या झाशीच्या राणी असलेल्या आमच्या सानप मॅडम, या सगळ्यांचं मनापासून कडकडाट टाळ्याचा करून अभिनंदन करा. अभिनंदन यासाठी आहे की या प्रशिक्षणार्थ्याला कायमस्वरूपी रोजगार आणि मानधनामध्ये दुप्पट वाढ झाली पाहिजे, याकरिता आपल्या लाडक्या मामाची भेट घडवून देण्यासाठी परवाचा संपूर्ण दिवस आणि कालच्या सकाळच्या 7 वाजल्यापासून दुपारी 2:30 वाजेपर्यंत शर्थीचे प्रयत्न करून पोलीस विभागानं आपल्या लाडक्या मामाची, आपल्या शिष्टमंडळाला एका 3 हात नाक्यावर सगळी ठाण्याची पूर्ण वाहतूक थांबवून एक चित्रपटाला थरार, चित्रपटातला थरार वाटावा अशा प्रकारची भेट आपल्याला या पोलीस विभागानं घडवून दिली. भावानो, साधी भेट नव्हती ती. चार भिंतीच्या आत काय बी होऊ शकते, चार भिंतीच्या आत भेट झालेली नाही.
एकनाथ मामा तीन हात नाक्यातल्या चौकात उभा टाकून 10 मिनिट आपल्या बरोबर चर्चा करून आपल्याला जाहीर चौकात आश्वासन दिले आणि त्यांनी सांगितलंय की मी आता उद्या रविवारी मी ठाण्यामध्ये नाही, मी मंडणगडला जातोय, कोकणात जातोय, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मंडणगडला. आणि मी आता माझ्या भाचीला, माझ्या भाच्याला मला भेटायचं होतं. मला आनंद वाटला, माझ्या भाच्या माझी भाची ठाण्याला येऊन आले, तर मला उद्या कार्यक्रमामुळे जाता येणार नाही. बिझी शेड्यूल असताना सुद्धा प्रतिनिधी स्वरूपामध्ये आपल्या शिष्टमंडळाला त्यांनी भेट देऊन माझा संदेश सांगा माझ्या भाच्याला, माझ्या भाचीला की तुम्हाला हा एकनाथ मामा वाऱ्यावर सोडणार नाही, अशा प्रकारचा शब्द दिलाय. मग त्यांनी म्हणले, पुन्हा नंतर त्यांना लक्षात आलं, गाडीत बसले आणि पुन्हा नंतर मला बोलवून घेतले गाडीपाशी त्यांच्या. म्हणले अरे तुम्हाला स्टायपंड किती मिळत होता? त्यांना सांगितलं 6, 8 आणि 10 मिळत होता. आता आमची मामा दुप्पट स्टायपंड करा म्हणून मागणी आहे. त्यावर ते म्हणले आत्ताच काही जरा मानधनाचं बोलू नका, जी चालू आहे ते बघू. मी म्हणलं अहा, चहाला आणि प्रवासाला खर्च पूर्ण गेलाय, काहीतरी आशेनं हे प्रशिक्षण घेऊ लागले. ही लेकरं लय विद्वान आहे, लय तडफदार आहे. प्रत्येक आस्थापनामधून समाधानाचे वाक्य आपल्या प्रशिक्षणार्थ्यांच्या 11 महिन्याच्या कार्यकाळामधून आलेले आहेत. म्हणून यांना मानधनामध्ये काहीतरी वाढ करा. काहीतरी म्हणजे दुप्पट का लई आहे का हो बाबा? तुमच्या मठात जर एखादी बाई झाडू पोछाला जर बोलवलो तर 10,000 करते का सांगा? सेवा म्हणून फुकट करल, पण मानधनावर जर बोलवलं तर 10,000ला महिला मिळेल का? मिळेल का? पोलीस विभागातील अधिकाऱ्यांना विचारतो, त्यांच्या घरी भांडे धुणारी महिला 10,000 मध्ये येते का? पण माझा हा तरुण 5-5 पदव्या घेऊन, उच्च शिक्षण घेऊन आपला हे सरकारी दरबाराची खेटे मारतोय. काय पाप केलं का यांनी? शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि तो पिलेला गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, अशी भूमिका घेणारे, भूमिका मांडणारे सर्व चळवळीतले कार्यकर्ते.
आणि आपण यांना शिकवलं, सावित्रीच्या लेकी शिकल्या पाहिजे म्हणून माझ्या या भगिनीला शिकवलं. 5-5 पदव्या घेतल्या माझ्या भगिनीनं, 10-10 पदव्या घेतलेले तरुण आहेत, पण कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये 2-5 मार्क कमी पडले म्हणून हे नालायक आहेत का? हा सवाल मला सरकारला विचारायचा आहे. आणि मी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये जे स्पर्धा परीक्षेची तयारी करून क्लास 1 क्लास 2 होण्याची मनीषा बाळगून अभ्यास करणाऱ्या माझ्या तरुण बांधवांना मी आश्वासित करतो की हे बांधव तुमच्या खुर्चीवर बसणार नाहीत, तुम्हाला अजिबात अडथळा निर्माण करणार नाहीत. कुण्या कपाळकरंट्या 4 पोरांनी काल शिक्षण सेवेमध्ये आम्हाला प्रशिक्षण योजना नको म्हणून ज्यांनी निवेदन दिले ते निवेदन त्यांच्या मनाचं नाही, त्यांना कोणीतरी ही फूस लावलेली आहे. ती फुसला बळ पडू नका भावानो. हे प्रशिक्षणार्थी अत्यंत कमी दामामध्ये प्रशिक्षण घेऊन आता कायमस्वरूपी रोजगार मागतात. आपल्या राज्यामध्ये अशिक्षितांना, अडाणी न शिकलेल्या मजूर लोकांना रोजगाराची हमी आहे, आहे का नाही? आहे का नाही? मग अशिक्षितांना जर रोजगाराची हमी देणार जर हे राज्य असेल तर शिक्षण घेऊन दारोदारी भटकत हिंडणाऱ्या माझ्या या सुशिक्षित पोरांना, या पोरींना शिक्षणामध्ये नोकरीची, रोजगाराची हमी पाहिजे का नाही पाहिजे? Right to education, right to education, RTE हा आपला अधिकार आहे. मग त्यासोबतच राईट टू सर्व्हिस RTS हा सुद्धा आमचा हक्क आहे आणि तो हक्क आम्हाला मिळाला पाहिजे. याकरता बालाजी पाटील चाकूरकरासह बाबा असतील, तुकाराम प्रकाश दादा असतील, अनुप सर असतील, राठोड साहेब असतील आणि प्रशिक्षणार्थातलं नेतृत्व म्हणून आज या ठिकाणी अभिलाल दादा देवरे असतील, हे आपल्यासाठी लढतायत. आपल्या शिक्षणाला हमी मिळाली पाहिजे. म्हणून येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये आपण सगळ्यांनी हा मुद्दा लावून धरायचा आहे. बाबा, एज्युकेशनच्या माध्यमातून शिकलेल्या मुलांना आणि मुलींना रोजगाराची हमी मिळाली पाहिजे. कशासाठी शिकवायचंय हे मला सरकारनं सांगावं. जर आम्हाला काम मिळत नाही, आम्हाला रोजगार मिळत नाही, आम्हाला हक्काची भाकर मिळत नाही, तर कशासाठी शिकायचंय? मग जर आम्हाला रोजगार मिळत नसेल तर मला बागवानाची पोरं माझ्या डोळ्यासमोर उभा टाकतात. बागवानाची पोरं 12 वर्षामध्ये केळी विकायला सुरू करतात.
भंगार विकायला सुरू करतात. वाटेल ते हॉटेलमध्ये कामधंदा करून उपजीविका भागवतात आणि वयाची 30 वर्ष पूर्ण होईपर्यंत ते शेठ होतात. मित्रांनो, शेठ अब्बास सेठ, मौला सेठ, ते शिकत नाही जास्त. तुमच्या वयाच्या 30पर्यंत ते सेठ होतात. त्यांचं 20 वर्षामध्ये लगीन होतं, त्यांचे पुन्हा 2 लेकरं. तुम्हाला तुमचं लगीन होण्याच्या आधी त्यांचे 2 पोरं 12 वर्षाचे हाताला येतात. मग शिक्षण घेऊन काय वाघिणीचं दूध पिणार गुरगुरल्याशिवाय राहणार नाही म्हणलं तर आता इथं मामाच्या गावामध्ये ही शिकलेली पोरं येऊन इथं आता गुरगुर वाघाची गुरगुर करायला आले. काय आम्ही पाप केलं? आम्ही अपराध केला शिक्षण घेतलं म्हणून? मग हे शिक्षण घेतलेल्या पोरांना आणि पोरींना शिक्षणामध्ये रोजगाराची हमी देणारा कायदा आपल्याला राज्य सरकारनं केला पाहिजे का नाही पाहिजे हे सांगा. जर हा कायदा